तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे तूर पिकाची माहिती. व शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी तूर पिकाची लागवडीचं क्षेत्र वाढणार आहे आणि तूर पिकाचं भरघोस उत्पादन जे 30% का होईना जास्त प्रमाणे वाढतं, तर ते तुरीच्या जातीवर बियाण्यावर ठरत असतं. म्हणूनच भरपूर सारे महाराष्ट्र राज्यातील शेतकरी आणि इतरही राज्यातील शेतकरी आपली ही व्हिडिओ पाहत असाल तर लक्षात घ्या, सफेद आणि लाल तूर याची आपण लागवड करत असतो आणि भरघोस असं एकरी 15 आणि 18 क्विंटल उत्पादन काढू शकतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तूर पिकाच्या दोन टॉप जबरदस्त महत्त्वाच्या व्हरायट्या, बियाणं, जाती ज्या 2025 मध्ये निश्चित स्वरूपात तुम्हाला भरघोस उत्पादन मिळवून देतील त्याची माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्र राज्य आणि इतर राज्यातून कुठून आपली व्हिडिओ, कोणत्या कानाकोपऱ्यातून व्हिडिओ पाहता, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आपण तूर पिकाची जी लागवड करत असतो ना, तर ह्या तूर पिकाची लागवड केल्यानंतर आपल्याला भरघोस अशी उत्पादनाची अपेक्षा असते. आणि हे कसं असतं तर आपल्याला जी काही तूर पीक आहे तर याचा फुटवा, उंच पसरट झाड आणि जास्त फुटवा असणारं आणि फुलांची संख्या जास्त प्रमाणे होऊन यामध्ये शेंगा भरणी जास्त प्रमाणे झाली पाहिजे आणि टपोरी दाण्यांची संख्या जास्त प्रमाणे असणं गरजेचं आहे. मग जी 2025 मध्ये टॉप ज्या दोन महत्त्वाच्या तुरीच्या व्हरायट्या बियाणं आहे त्यातली पहिली महत्त्वाची व्हरायटी तुरीची तर ती म्हणजे यशोदा 45. व शेतकरी मित्रांनो, आता या यशोदा 45 तुरीच्या वाणाची आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर सुरुवातीला येतोय याचा कालावधी. कालावधी सांगायचा झाला 160 ते 170 दिवसाचा. झाडाचा प्रकार तुम्हाला सांगायचा झाला तर उंच पसरट वाढणारं जबरदस्त झाड, एक नंबर असा वाण. दाण्याचा रंग लाल आणि फुलांचा रंग पिवळा. इतर वाणांपेक्षा 20 ते 25 आणि 30% अधिक उत्पादनाची 100% गॅरंटी. विशेष म्हणजे डाळीसाठी अशी अतिशय जबरदस्त असा हा वाण, चवदार शेंग आणि अधिक बाजारभाव मिळतो. आणि विशेष म्हणजे संपूर्ण भारतभर प्रसिद्ध असलेली ही यशोदा 45 ही तुरीची व्हरायटी निश्चित स्वरूपात लागवड करा आणि एकरी 15 ते 18 क्विंटल हमखास उत्पादन मिळवा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ही तूर पिकाची तुम्हाला लागवड करायची या 2025 मध्ये भरघोस उत्पादन मिळवायचं असल्यास दुसरी महत्त्वाची तुरीची व्हरायटी बियाणं जात तर ती सफेद आहे. तर ही आहे यशोदा सीड्स कंपनीची व्हर्जिन. व शेतकरी मित्रांनो, ह्या सफेद तुरीची आता आपण काही वैशिष्ट्य जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा कालावधी आहे 140 ते 150 दिवसाचा. दाण्याचा रंग तुम्हाला सांगायचा झाला तर सफेद. येलो मोजॅक व्हायरसला अतिशय जबरदस्त सहनशील असा आव्हान, म्हणजे रोग येतच नाही.
आणि विशेष म्हणजे रोगाला अतिशय कमी प्रमाणात बळी पडणारी ही जबरदस्त व्हरायटी, चवदार शेंग, अधिक बाजारभाव आणि संपूर्ण भारतभर प्रसिद्ध असलेली पांढरी तूर म्हणजेच यशोदा सीडची व्हर्जिन. याचं एकरी उत्पादन 15 ते 18 क्विंटल झालेलं आपल्याला बघायला मिळतो. विशेष म्हणजे तूर पिकाची लागवड करत असताना शेतकरी मित्रांनो, आपण जून आणि जुलै महिन्यामध्ये याची लागवड पेरणी करणं गरजेचं आहे, भरघोस उत्पादन मिळवणं गरजेचं आहे. पण तूर पीक घेत असताना आपल्याला या जो दोन जबरदस्त लाल आणि सफेद बियाणं जाती याची व्हरायटीची निवड करायची असते, कारण तूर पिकाचं भरघोस उत्पादन हे तुरीच्या जातीवर बियाण्यावर 30% अधिक उत्पादन मिळालेलं बघायला मिळतं. म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन जबरदस्त टॉप महत्त्वाच्या तुरीच्या ज्या व्हरायट्या सांगितल्यात यांची तुम्हाला लागवड पेरणी करणं गरजेचं आहे. आता तुम्हाला यशोदा 45 आणि यशोदा सीडची व्हर्जिन हे जे काही मी तुम्हाला तुरीचं बियाणं जाती व्हरायटी सांगितलेल्या आहेत ह्या तुम्हाला घ्यायच्या असल्यास सबंध महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन तुम्ही आपले ही व्हिडिओ त्यांना दाखवू शकता, ते तुम्हाला ते बियाणं उपलब्ध करून देणार आहे. आणि निश्चित स्वरूपात तुम्ही लागवड पेरणी करत असाल त्या तुरीची, या वाणाची, यशोदा सीडच्या यशोदा 45 आणि यशोदा सीडच्या व्हर्जिन या बियाण्याची निश्चित स्वरूपात एकरी 15 ते 18 क्विंटल आरामशीर उत्पादन काढणार. अधिक माहिती तुम्हाला पाहिजे असल्यास, हे बियाणं उपलब्ध होत नसल्यास मी स्क्रीनवर काही नंबर दिला आहे, यावर फोन करा फक्त आणि तुम्हाला हे बियाणं उपलब्ध देखील होऊन जाणार. पण तूर पीक घेत असताना शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं येतं जमिनीचा प्रकार, विशेष म्हणजे मध्यम, हलकी, काळी कोणती जमीन आहे. आपण तुरीची लागवड करत असताना बेडवर करत आहोत की आंतरपीक करणार आहोत हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तूर पिकाची लागवड करते वेळी दोन झाडांमधील आणि दोन रोपांमधील अंतर खूप महत्त्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे तूर पीक घेत असताना आपण याला जी रासायनिक खतं देत असतो, जैविक खतांचा वापर करत असतो, हा देखील तितक्याच महत्त्वाचा ठरला जातो. ऊट आणि गाय बघ, गाय सुटलेली आहे. हा, त्यामुळे शेतकरी मित्रांनो तूर पिकाची आपण लागवड पेरणी करत असताना, तूर पिकाचं भरघोस उत्पादन घेत असताना चवदार शेंग, दाण्याचा रंग, आकार यावरच तूर पिकाचं भरघोस उत्पादन ठरलं जातं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर तूर पिकाची लागवड या वर्षी करायची असली हेच दोन महत्त्वाचे वाण निवडणं गरजेचं आहे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल होण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही देखील ह्या वर्षी तूर पिकाची लागवड पेरणी करत असाल, कोणत्या व्हरायटी निवडत आहात तर ह्या दोन यशोदा सीडच्या व्हरायट्या नक्की निवडायच्यात आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. कशी पोहोचवणार? खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा. तुमचे मित्र, नातेवाईक, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप, शेजारी पाजारी यांना तूर पिकाची लागवड करायची, भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असल्यास ही माहिती त्यांना शेअर नक्की करा. ही व्हिडिओ शेअर नक्की करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.